नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये साडीत उंच आणि स्लिम दिसण्यासाठी टिप्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, साडीत सडपातळ दिसण्यासाठी कॉटन अथवा आर्टिफिशियल सिल्कच्या साड्या नेसल्यावर ती फुलते आणि तुम्ही देखील तशाच दिसू लागता. साडीवर खूप मोठे डिझाईन्स, मोठे पॅचेस, मोठे वर्क, मोठ्या बुट्ट्या अशा साड्या नेसू नका. अशा साडीमध्ये तुम्ही भरल्यासारखं वाटता आणि तुमची उंची कमी वाटते. साडीत बारीक आणि उंच दिसण्यासाठी तुम्ही soft silk, soft net, georgette, chiffon अशा साड्या निवडू शकता. ह्याने तुम्ही अधिक उंच आणि आकर्षक दिसाल. साडी घेताना मोठा काठ असलेल्या साड्या अजिबात घेऊ नका. ह्यामध्ये तुमची उंची कमी वाटते. त्याऐवजी जर तुम्ही नाजूक आणि बारीक काठांच्या साड्यांची निवड केल्या तर साडीमध्ये उंच दिसाल. शक्यतो आडव्या स्ट्रीप असणाऱ्या साड्या, डबल शेड, मल्टी शेड कलरच्या साड्या निवडू नका. ह्यामध्ये देखील तुमची उंची कमी दिसते. त्याऐवजी जर तुम्ही सिंगल कलर्समध्ये असलेल्या साड्यांची निवड केलात तर ह्यामध्ये बारीक आणि अधिक उंच दिसण्यासाठी मदत होते. ब्लाऊजची निवड करताना क्लोज नेक, हाय नेकचे ब्लाऊज निवडू नका. त्याऐवजी जर तुम्ही ओपन नेक असलेले ब्लाऊज निवडला तर ह्यामध्ये देखील तुम्ही उंच दिसू शकता. 3/4 हँड, फुल हँडचे ब्लाऊज निवडू शकता. ह्याने खांद्यापासून हाताकडचा भाग हा एक समान दिसतो आणि ह्यामध्ये तुमची उंची अधिक दिसते. त्यामुळे जास्त कॉन्ट्रास्ट कलर्स असलेले ब्लाऊज घालू नका. साडी नेसताना लो वेस्ट म्हणजे अगदी ओटीपोटाच्या खाली न नेसता हाय वेस्टला नेसा. तसेच साडीचा खालचा काठ हा अगदी जमिनीला लागेल अशा पद्धतीने साडी नेसा, म्हणजे त्यामध्ये तुमचे पाय लांब वाढतात आणि तुम्ही उंच दिसता. साडीच्या पदर प्लेट्स बनवताना त्या जास्त पसरट न बनवता नाजूक प्लेट्स बनवाव्यात. ह्याने देखील तुम्ही स्लिम आणि सुंदर दिसता. साडीवर ज्वेलरी घालताना खूप जाड, मोठे किंवा बल्की नेकलेस घालू नका. त्याऐवजी बारीक व नाजूक असलेल्या नेकलेसची निवड करा. बारीक नाजूक अशी सिंगल चेन घातली तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही सुंदर आणि उंच दिसता. त्याचप्रमाणे साडीमध्ये केस मोकळे ठेवू नका किंवा फ्लॅट हेअरस्टाईल करू नका. ह्यामध्ये तुम्ही झाकोळलेल्या दिसता. त्याऐवजी तुम्ही हाय बन, हाय पफ किंवा हाय पोनी हेअरस्टाईल नक्की करा. त्यामध्ये तुम्ही अधिक उंच दिसाल. साडीत उंच दिसण्यासाठी फ्लॅट हिल्स न निवडता प्लॅटफॉर्म हिल्स निवडा, जेणेकरून तुमची उंची अधिक दिसेल आणि तुम्ही स्टायलिश दिसाल. साडीत अधिक उठावदारपणा येतो तो म्हणजे साडीच्या बॉर्डरमुळे. आजकाल अनेक डिझाईन आणि स्टाईलच्या बॉर्डर असलेल्या साड्या बाजारात मिळतात, पण जर तुम्हाला बारीक दिसायचं असेल तर छोट्या बॉर्डरची निवड करा, ज्यामुळे तुम्ही उंच दिसाल आणि सडपातळही दिसाल. जर तुमची उंची कमी असेल आणि तुम्हाला साडीमध्ये उंच आणि स्लिम दिसायचं असेल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.